नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Chhapa Kata या चॅनलवर. मी सोनम. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो गेल्या एकोणीस वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का? Uddhav Thackeray आणि Raj Thackeray, दोन भाऊ दोन पक्ष, पण मराठी माणसाच्या मनात एकच प्रश्न, त्यांची युती शक्य आहे का? चला जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. दोन हजार सहामध्ये Raj Thackeray यांनी हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या हयातीत Shiv Sena सोडून Maharashtra Navnirman Sena म्हणजेच मनसेची स्थापना केली. Marathi Asmita आणि महाराष्ट्र धर्म हे मनसेचे प्रमुख मुद्दे होते. तर दुसरीकडे बाळासाहेबांनी शिवसेनेला Hindutva आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारा पक्ष बनवलं. पण कालांतराने शिवसेनेचा जोर हिंदुत्वाकडे वळला तर मराठीचा मुद्दा काहीसा मागे पडला. दोन हजार पंचवीस मध्ये मात्र मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा जोर धरू लागलाय आणि त्यामुळेच ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेंना उधाण आलंय. Raj Thackeray यांनी दोन हजार पंचवीसच्या Gudi Padwa मेळाव्यात मराठी भाषेच्या संवर्धनावर आग्रह धरला. त्यांच्या कार्यकर्त्यांनी दुकानं, बोर्ड आणि व्यवसायांवर मराठीचा वापर व्हावा यासाठी मोहीमही हाती घेतली. तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांनी त्यांच्या शिवसेनेला परप्रांतीयांसाठी मराठी पाठशाळा सुरू करून मराठीच्या प्रसाराला हातभार लावला. या दोन्ही पक्षाच्या मराठीवर जोर पाहता मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर त्यांचं एकत्र येणं शक्य आहे. मराठी माणसाच्या हितासाठी ही युती महाराष्ट्राच्या राजकारणात नवं युग आणू शकते. Hindutva आणि आणखी एक मुद्दा आहे जिथे ठाकरे बंधू जवळ येऊ शकतात. भाजपच्या सनातनी हिंदुत्वाला पर्याय म्हणून Prabodhanakar Thackeray यांचं समावेशक Hindutva महाराष्ट्रात मान्यता पावतं. आपल्या धर्माचा अभिमान राखत इतर धर्माचा द्वेष न करणं, हिंदू आणि मुस्लिमांना एकोप्याने राहण्याची शिकवण देणारं Hindutva आहे. Raj Thackeray यांनी औरंगजेबच्या कबरीबाबत केलेलं विधान आणि आदित्य ठाकरे यांचं त्याच आशयाचं मत यावरून दोघांचा दृष्टिकोन समान आहे. मनात राम आणि हाताला काम असं म्हणणारं Hindutva ठाकरे बंधूंना एकत्र आणू शकतं. मुंबई ही मराठी माणसाची आहे असा विचार बाळासाहेबांनी रुजवला. पण सध्या ठाकरे गटाकडून असा आरोप होतोय की भाजपच्या माध्यमातून मुंबई गुजरातच्या ताब्यात दिली जात आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी माणसाचं पाठबळ त्यांना मिळू शकतं. ठाकरे या नावाची ताकद आणि मराठी माणसाची साथ यामुळे ही युती राजकीयदृष्ट्या सुद्धा यशस्वी ठरू शकते. पण युतीच्या मार्गात अडथळेही तेवढेच आहे. दोन्ही पक्षामधील कार्यकर्त्यांमधील कटुता, राजकीय स्पर्धा आणि जुन्या आठवणी हे दोन मोठे अडथळे ठरू शकतात. शिवसेनेने मनसेला भाजपची टीम बी म्हटलं तर मनसेच्या आक्रमक शैलीमुळे मतभेद निर्माण झाले आहे. यासाठी दोघांनीही वैयक्तिक अहंकार बाजूला ठेवून मराठी माणसाच्या हितासाठी पुढे येणं आता गरजेचं आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का? तर हो, शक्य आहे. Marathi Asmita, प्रबोधनकाराचं Hindutva आणि मुंबईच्या हक्कासाठी ही युती घडू शकते. पण यासाठी त्यांना मोठं मन आणि समान ध्येयाची गरज आहे. मराठी माणसाच्या मनात ही एकी घडावी अशी इच्छा आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.